नमस्कार मित्रांनो, मी अनिल दातोड स्वागत करतो तुमचा आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण थोडा आउटडोअर शूट करत आहे. पण मित्रांनो, आपले जे बरेचसे कांदा उत्पादक शेतकरी बांधव आहेत यांचे असे प्रश्न आले की सध्या कर्नाटक आणि आंध्र प्रदेशची जे नवीन कांद्याची आवक वाढली आहे, हे नेमकी एकदम आवक वाढायचं कारण काय आणि येणारे किती दिवस ही आवक अशीच बाजार समित्यामध्ये येत राहील आणि आंध्रप्रदेश आणि कर्नाटकचा जो नवीन कांदा आहे हा नेमका किती दिवस बाजार समितीत मित्रांनो येत राहील, तर याविषयीची सर्विस सविस्तर माहिती घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, मी तुम्हाला मागच्या दोन तीन व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे की जे आंध्रप्रदेश आहे, कर्नाटक आहे याची जे कांद्याची आवक वाढायचं जे मुख्य कारण आहे ते आहे म्हणजे मित्रांनो आंध्र प्रदेशमध्ये झालेला मागच्या काही दिवसातला पाऊस. मित्रांनो, काय झालं की आंध्र प्रदेशमध्ये कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि तेथील व्यापारी पण आपल्याला सांगत आहेत की येथील जो नवीन कांदा आहे हा मोठ्या प्रमाणात डॅमेज आहे. आता मित्रांनो, डॅमेज कांदा जर आपल्या जवळही जर उपलब्ध असला तर आपण त्या कांद्यासाठी एकच सल्ला देत असतो, ती सल्ला म्हणजे कांदा लवकरात लवकर विकून टाका. कारण तो कांदा मित्रांनो, त्या कांद्याची टिकवण क्षमता ही कमी असते, म्हणून तो कांदा आपल्याला कुठलाही शेतकरी असो, महाराष्ट्रातील असो की उत्तर भारतातील असो की दक्षिण भारतातील असो, त्याला तो कांदा विकूनच टाकावा लागेल, अन्यथा त्याच्या चाळीमध्येच तो कांदा सडेल. म्हणून तेथील शेतकरी तो आपला कांदा मिळेल त्या दराने त्या कांद्याची मित्रांनो विक्री करतायत आणि त्यामुळेच मित्रांनो आंध्र प्रदेशमध्ये डॅमेज माल मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळेच तेथील आवक ही वाढत आहे. आणि मित्रांनो, आता येणारे काही दिवस जोपर्यंत हा डॅमेज माल शेतकऱ्यांजवळचा संपत नाही तोपर्यंत मित्रांनो आंध्र प्रदेशची आवक आणि कर्नाटकची आवक ही मोठ्या प्रमाणात बाजारात राहील. पण मित्रांनो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की या नवीन कांद्याच्या आवकेचा आणि कांद्याचा कांदा बाजार भावावर परिणाम हा पडत नाहीये. जो परिणाम पडत आहे तो पडत आहे फक्त जुन्या कांद्याच्या आवकेमुळे. मित्रांनो, आपण काल हैदराबादला पाहिलं, हैदराबादला सुमारे ऐंशी गाड्यांची आवक ही हैदराबादला आली होती आणि आणि ह्या ऐंशी गाड्या फक्त जुन्या कांदाच्या होत्या. म्हणून मित्रांनो, कुठंतरी आंध्रप्रदेश आणि कर्नाटकच्या नवीन कांद्याच्या भीतीपायी जे उन्हाळ कांद्याचे शेतकरी आहेत, ज्यांच्याजवळ चांगल्या प्रतीचा कांदा आहे, ते मोठ्या प्रमाणात कांद्याची गर्दी ही बाजार समितीत करत आहेत आणि त्यामुळे जुन्या मालाचीच आवक मोठ्या प्रमाणात आल्यामुळे मित्रांनो कांदा बाजार भाव पडत आहे. मित्रांनो, आपण बेंगलोरला आपण पाहिलं, बेंगलोरला सुमारे तीनशे वीस गाडीपर्यंत आवक ही मागच्या काही दिवसात गेली होती. असा जर मित्रांनो चुका उन्हाळ कांदा उत्पादक शेतकरी जर करत राहिले तर कांदा बाजारभाव पडतील आणि जर उन्हाळ कांद्याची जर मित्रांनो आवक नियंत्रित राहिली तर कांदा बाजारभाव नक्कीच वाढतील. आणि जो आणि मित्रांनो ज्या दिवशी आंध्रप्रदेश आणि कर्नाटकच्या डॅमेज कांदा हा तेथील शेतकऱ्यांजवळ तेथील शेतकऱ्यांजवळचा मित्रांनो संपीन, त्यानंतर ते शेतकरी पण आपला नो स्टॉक करायला सुरुवात करतील किंवा थोड्या थोड्या प्रमाणात विकतील आणि पुन्हा कांद्याची आवक ही नियंत्रणात राहील आणि कांदा बाजारभाव चांगल्या प्रत चांगल्या प्रतीचे मित्रांनो आपल्याला पाहायला मिळतील. मित्रांनो जवळपास जानेवारी फेब्रुवारीपर्यंत आता आंध्रप्रदेश आणि कर्नाटकचा जर कांदा सोडला तर कुठलाच नवीन कांदा येणार नाहीये, म्हणून येणारे काही दिवस हे फक्त उन्हाळ कांदा उत्पादक शेतकऱ्यांचेच आहेत, ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. आता मित्रांनो आपल्यासोबत बरेचसे एम पी मधले आपले हिंदी बांधव आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला मराठी समजत नाही, थोडंसं हीच इन्फॉर्मेशन आम्हाला हिंदीमध्ये सांगा. तर मित्रांनो मला हिंदी जमत नाही, पण जे काही जमते तुडक्या मुडक्या शब्दात ते मी सांगण्याचा प्रयत्न मी करतो मित्रांनो. तो अ, मेरा जो हिंदी भाई है हमारे एम पी के, उनको मेरा नमस्कार. तो अ, आप में से बहुत किसान भाइयों की कमेंट आ रही थी कि जो आंध्रप्रदेश कर्नाटक की प्याज की जो नए प्याज की जो आवक है ये कब तक चलेगी, जो आंध्रप्रदेश का और कर्नाटक का नया प्याज है ये कब तक मंडी में आता है. तो देखो किसान भाइयों, बीते कुछ दिनों में आंध्रप्रदेश और कर्नाटक में हमें सबको मालूम है कि भारी बारिश वहाँ हमें देखने मिली और इस भारी बारिश की वजह से वहाँ का जो नया प्याज है इसका बहुत बड़ा नुकसान ये हुआ है और वहाँ का जो प्याज है वो डैमेज हुआ है. और ये डैमेज होने के कारण जिस जिस किसान का प्याज डैमेज है वो किसान उस प्याज को रख नहीं सकता. अगर कि, किसान भाई अगर हमारा भी अगर प्याज डैमेज है तो हम उसको एक ही सलाह देते हैं कि आपका जो डैमेज माल है वो जल्दी से जल्दी आप बेच दीजिए. तो वो भी किसान वही कर रहे हैं कि अपना डैमेज माल जल्दी से जल्दी जो भाव मिले उस भाव में मंडी में लाकर वो बेच रहे हैं और एक तरीके से वो जो कर रहे हैं वो ठीक है, क्योंकि मित्रांनो डैमेज माल हमारा ज़्यादा दिनों तक हम उसे रख नहीं सकते. अगर हम उसे रखेंगे तो उन किसान भाइयों का उसमें नुकसान हो, होगा. तो ये कुछ ज़्यादा माल नहीं है, ये कुछ दिनों के बाद इसकी आवक, इसकी जो आमदनी है वो समाप्त हो जाएगी और जैसे ये डैमेज माल समाप्त हो जाएगा वैसे ही फिर जो आंध्रप्रदेश और कर्नाटक की जो प्याज की आमदनी है वो नियंत्रण में आ जाएगी और फिर से हमें जो प्याज का बाजार भाव है वो बढ़ने को मिलेगा.
पर मित्रों एक ही है कि जो जो प्याज भाव का घसरण है वो नए प्याज की वजह से नहीं तो पुराने प्याज की वजह से, क्योंकि जो हमारे पुराने किसान भाई है वो आंध्रप्रदेश और कर्नाटक के प्याज के जो उनको एक भय है कि ये प्याज आएगा तो प्याज भाव गिरेंगे, और इस कारण अपने बहुत ज़्यादा प्रमाण पर जो अपना पुराना प्याज है वो मंडी में ला रहे हैं और इसलिए जो प्याज के बाजार भाव वो, वो गिर रहे हैं. तो मित्रों यही है इसकी जानकारी. आपको वीडियो कैसी लगी और ये हमें कमेंट करके बताइए. वीडियो अच्छा लगा तो वीडियो को लाइक कीजिए, शेयर कीजिए और चैनल को सब्सक्राइब कीजिए.